सदलगा दूधगंगा नदी पूरग्रस्त भागाची सार्वजनिक बांधकाम विभाग व रेव्हेन्यू डिपार्टमेंटकडून पाहणी आणि पूरग्रस्त भागातील जनतेला सुरक्षित ठिकाणी जाण्यासाठी सूचना. दूधगंगा नदीतील पाण्याची पातळी खूपच वाढल्याने आज सार्वजनिक बांधकाम विभाग चिकोडी येथील assistant executive engineer Shri S K एंटीदिनावर व शाखाधिकारी श्री विरूपाक्ष भांडारकर यांनी पूरग्रस्त भागाची पाहणी केली व दूधगंगा नदीवरील पुलावरून जाण्यासाठी असणारा रस्ता वाहतुकीसाठी पूर्णपणे बंद करून लोकांना पाणी प्रवाहाची जाणीव करून दिली. सदलगा शहराजवळील दूधगंगा नदीतील पाण्याचा विसर्ग अडतीस हजार सातशे वीस तर पाणी पातळी पाचशे छत्तीस सातशे वीस आणि आज सकाळी आठ वाजेपर्यंत पर्जन्यमान बासष्ट मिलीमीटर इतकी नोंद झाल्याची माहिती केंद्रीय जल आयोग सदलगा यातील कार्यालयानं आज प्रसारमाध्यमांना सांगितली. दूधगंगा नदीकडे जाणारा रस्ता पूर्णपणे रोखला असून त्या ठिकाणी सदलगा पोलीस ठाण्याच्या वतीनं चोवीस तास बंदोबस्त देखील ठेवलाय. पूर पाहण्यासाठी येणाऱ्या सामान्य जनतेने मात्र सावधान सावधतेनं आलेल्या पुराचा आनंद नदीतील पाण्यापासून दूर राहून घ्यावा, असे यावेळी अधिकाऱ्यांनी सांगितलं. कुणीही पाण्यामध्ये उतरू नये, कोणत्याही प्रकारचं धाडस करू नये, असं आवाहन यावेळी करण्यात आलंय. या प्रसंगी सदलगा ग्राम लेखाधिकारी नीलकंठ खाडे, रेव्हेन्यू इन्स्पेक्टर चंद्रशेखर वंकळी, ग्रामसहाय्यक सलीम संधी, अकबर संधी इत्यादींसह अनेक शासकीय अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. सदलगा शहर प्रतिनिधी अण्णासाहेब.